चांदूर रेल्वे तालुक्यातील सोनोरा हे गाव प्रगतिशील गाव म्हणून ओळखले जाते. त्यातच या वर्षाला तालुक्यात कपाशी या पिकाची लागवड ही आठ हजार पाचशे हेक्टर असून ती सहा हजार नऊशे साठ हेक्टर एवढ्या क्षेत्रावरती लागवड करण्यात आली. त्यातच सोनोरा येथील राजेश ठोंबरे यांच्या शेतात या वर्षाला श्रीकर सीड्स या कंपनीची जय हो हे वाण खरीप हंगामात लागवड करण्यात आले होते. तरी या वर्षाला पाण्याचा पुरवठा हा कमी प्रमाणात असून सोनोरा येथील शेतकरी राजू ठोंबरे यांच्या शेतातील कपाशी हे पीक किमान एकरी पंधरा क्विंटल एवढे उत्पादन होईल अशा पद्धतीचे असल्याने श्रीकर सीड्सचे चांदूर रेल्वे मार्गदर्शक अभिषेक बावनेर यांनी शेतकऱ्यांना शेतात नेऊन कपाशी पिकाच्या बोंड्याची संख्या, झाडाची वाढण्याची क्षमता, दोन बोंड्यामधील अंतर, एकर उत्पादनाची गुणवत्ता, जोडपाते, फुटलेल्या कपाशीचे वजन, बोंड्याचे वजन यावर व अनेक विषयाबद्दल मार्गदर्शन केले व श्रीकर सीड्सचे जिल्हा प्रमुख प्रमोद भुजाडे, ऋषिकेश वाड यांनी शेतकऱ्यांचे शाल व श्रीफळ आणि शिवाजी महाराज यांची प्रतिमा देऊन सत्कार केला व पुढल्या वर्षाला जास्तीत जास्त प्रमाणात या बियाण्यांची टोकन पद्धतीने लागवड करा असे आवाहन करण्यात आले. यावेळी सोनोरा येथील अनेक शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते. पियुष ठोंबरे, Vidarbha news, Chandur railway.